नमस्कार, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळापासून लाडू तयार करणार आहोत. तर तिळाच्या लाडूची रेसिपी आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी एक वाटी तीळ मी घेतलेले आहेत. हे तीळ स्वच्छ करून निवडून वगैरे घेतलेले आहेत. तर आता आपण गॅसवरती एक कढई ठेवून घेऊयात आणि हे तीळ भाजून घेऊयात. या ठिकाणी आता आपली कढई गरम झालेली आहे. तर यामध्ये आपण जे तीळ घेतलेले आहेत ते घालून घेऊयात आणि याला आपण आता बारीक आचेवरती छान असं हलवून घेऊयात. याला स्लो फ्लेमवरतीच आपण याला हलवून घेणार आहोत आणि तीळ छान भाजून घेणार आहोत. या ठिकाणी आपले तीळ छान फुलायला लागलेले आहेत हळूहळू. तर असंच आपल्याला याला मंद आचेवरतीच याला आपण असंच हलवून घेणार आहोत. साधारणतः 8 ते 10 मिनिटांमध्ये बारीक गॅसवरती छान असे भाजले जातात तीळ. तीळ मंद आचेवरती भाजल्यानंतर लाडूही छान लागतात टेस्टला. या ठिकाणी तीळ तुम्ही कोणते घेऊ शकता, पॉलिशचे घेऊ शकता किंवा विदाऊट पॉलिशचेही घेऊ शकता. या ठिकाणी मी जे घेतलेले आहेत ते पॉलिशचेच आहेत तीळ. आता या ठिकाणी आपले तीळ छान भाजलेले आहेत. तर तीळ भाजले आहेत हे कसं ओळखायचं आहे, तर या ठिकाणी असे तीळ असे हातांमध्ये बारीक होतात भाजल्यानंतर. तर या ठिकाणी आता तुम्ही समजू शकता की आपले तीळ छान भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात या ठिकाणी आणि हे जे तीळ भाजलेले आहेत ते आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी हे तीळ आहेत ते या ठिकाणी या ताटामध्ये मी काढून घेते. आता या ठिकाणी आता आपले तीळ भाजून झालेले आहेत ते आपण या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता यावरती आपण अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याचे साल वगैरे काढून याला असं मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. याला भाजून याचं वरचं साल काढून थोडं जाडसर असं या ठिकाणी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर हे या ठिकाणी यावरती घालून घेऊयात. म्हणजे आपला पाक केल्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टींसाठी जास्त गडबड होत नाही. या ठिकाणी आपण यावरती एक चमचा वेलची पावडर पण घालून घेऊयात.
यामध्ये 1 चमचा वेलची पावडर केलेली आहे, ती पण घालून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण हे असं छान मिक्स करून घेऊयात आणि आता आपण पाक तयार करून घेऊयात लाडू तयार करण्यासाठी. आता या ठिकाणी आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊयात. आता तूप घातलेलं आहे या ठिकाणी. आता तूप गरम झाल्यानंतर आपण यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. आता या ठिकाणी 1.5 वाटी गूळ या ठिकाणी चिरून सुरीने कट करून मी घेतलेला आहे. तर आता गूळ आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. 1 चमचा तूप घातलेलं आहे, यामध्ये 1.5 वाटी गूळ घातलेला आहे, कारण 1 वाटी तीळ आहेत आणि अर्धी वाटी आपलं शेंगदाण्याचं कूट आहे या ठिकाणी. त्यानुसार आपण 1.5 वाटी यासाठी तीळ आणि कुटाचं प्रमाण आहे, त्यासाठी आपण त्यानुसार 1.5 वाटी या ठिकाणी गूळ घालून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपल्या गुळाच्या पाकाला उकळी आलेली आहे. तर आपण डिशमध्ये असं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी तयारच ठेवायचं आहे आणि जसं मिश्रण ढवळत राहायचं आहे आणि अधूनमधून आपण चेक करणार आहोत की पाक तयार झाला आहे का. तर या ठिकाणी घालून घेतलेला आहे आपण डिशमध्ये. तर या ठिकाणी आता पाहूयात आपण, या ठिकाणी गोळी तयार झालेली आहे. आता ही गोळी आपण काढून घेऊयात. हातावरती आपण याला पाहूयात तयार होते का. या ठिकाणी हातावरती अशी छान अशी गोळी तयार झालेली आहे आणि हे हाताला चिटकत देखील नाही. या ठिकाणी आता आपला पाक तयार झालेला आहे. तर आपला असा अगदी जास्त कडक असा पाक नाही तयार करायचा, सैलच आहे आता हे. तर आपण या ठिकाणी आता हे जे आपलं मिश्रण आहे तिळाचं ते या ठिकाणी आता यामध्ये कढईमध्ये घालून घेऊयात. पाक आपला तयार झालेला आहे. तर या ठिकाणी यामध्ये ओतून घेऊयात हे. आता आपला पाक तयार झालेला आहे, पाकाची गोळी तयार झालेली आहे, तुम्ही पाहिलेला आहे. आता या ठिकाणी गॅस मी बंद करून घेतलेली आहे, गॅसची फ्लेम. आणि आता आपण याला छान असं एकसारखं यामध्ये असं मिक्स करून घेऊयात आपलं तीळ आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे पाकामध्ये. आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे या ठिकाणी. आणि आता आपण ही जी कढाई आहे ते असंच 2 मिनिटं यामध्ये थोडंसं याला हलवून घेऊयात. पसरट भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी उकळलेलं आहे, गरम केलेलं आहे. तर हे उकळलेलं पाणी या पसरट भांड्यामध्ये मी घालून घेणार आहे. यामुळं काय होतं, आता थंडीचे दिवस आहेत तर आपला जो पाक तयार केलेला आहे तो लगेच थंड झाला की पुन्हा लाडू वळायला आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर या ठिकाणी गरम पाण्यामध्ये अशा पसरट असं भांडं घेऊन त्या गरम पाण्यामध्ये आपलं जे तयार झालेलं मिश्रण आहे ते या ठिकाणी ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं घट्ट झालेलं आहे आता आपलं मिश्रण. आणि आता लाडू वळण्यासाठी अगदी तयार आहे. आता या ठिकाणी 1 चमचा तूप या ताटाला मी लावून घेतलेला आहे आणि यामध्ये जे लाडू वळण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते आपण असं काढून घेऊयात. यामुळं काय होईल, आपल्याला लाडू वळता येतील पटापट असे. चमच्याने एक एक चमचा आपण या ठिकाणी असं काढून घेऊयात.
मिश्रण आपलं लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. या ठिकाणी तूप लावून हाताला आपण हे वळून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण हाताला असं तूप लावून घेतलेलं आहे आणि तूप लावून आता हे मिश्रणाचं आपण असे लाडू वळून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता तूप लावल्यामुळे लाडूला पण छान अशी ग्लेज येत आहे. किती सुंदर असे लाडू या ठिकाणी आपले तयार झालेले तुम्ही पाहू शकता. आणि हा पाक जो आहे तो अगदी इझिली मी तुम्हाला सांगितलं आहे की गोळी तयार झाली पाण्यामध्ये, गोळी अशी सॉफ्टच ठेवायची, कडक जर केला आपण तर पुढे जातो पाक. आणि जरी पाक पुढे गेला तरी काही टेन्शन घेण्याचं कारण नाही. आपण त्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि गरम पाणी घालून त्यामध्ये 1-2 मिनटं असं हलवून घ्यायचं गॅसवरती आणि पुन्हा पाक चेक करायचा आणि पुन्हा अशी सैल अशी गोळी झाली की पुन्हा मग आपण ते हे करू शकतो, मागे पण घेऊ शकतो. आणि आता जरी पाक कडक झाला, मध्ये मिश्रण थंड झालं, थंडीचे दिवस आहेत, तर थोडंसं लगेचच पाणी गरम करायचं आणि पाक सैल करून घ्यायचा आणि पुन्हा लाडू वळायला आपले तयार असतात. तर या ठिकाणी थोडं कोमट मिश्रण असतानाच हे लाडू वळून घ्यावे लागतं. लाडू आपण वळायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर असे लाडू या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. अगदी कोणीही अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकाल. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी आपले लाडू वळून झालेले आहेत आणि याला आपण थोडंसं गरम असतानाच वळून घ्यावे लागतात. पाक थंड झालं की वळायला जरा त्रास होतो. तर या ठिकाणी मिश्रण थंड झालं होतं मध्येच, तर मी पुन्हा ते गॅसवरती कढई ठेवून गरम करून घेतलं आणि त्यामध्ये पुन्हा 1 चमचा गरम पाणी घालायचं आणि पुन्हा ते सैल करून घ्यायचं आणि तो पाक पुन्हा सैल करून मग थोडा थंड झाला की पुन्हा मग लाडू वळण्यास सुलभ जातात. तर या पद्धतीने मी या ठिकाणी आता अशा पद्धतीने आपल्या तिळाचे जे लाडू आहेत याची रेसिपी पूर्ण झालेली आहे. तर आजच्या माझ्या तिळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा यावर्षी संक्रांतीला अशा पद्धतीनं तिळाचे लाडू नक्की बनवून पहा. एक छान अशा पद्धतीचं ही रेसिपी या ठिकाणी आज आपली झालेली आहे. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मी घेते या ठिकाणी तुमचा निरोप. सर्वांना बाय बाय.